तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असाल नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हो हातून काढा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शे लागले का फडणवीस साहेब एका कर्जमाफीची घोषणा करतं तारीख घेतं आणि हे वाचाय तुम्ही मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव उठायचो तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुक्रमाना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस आहे मी तर फोडणार होता भेटला तर पण हे नालाय था की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापसाचं आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळा केळीले भावने संत्राले भावने संत्रा काय असतं काय आलाय हा, तर मुख्यमंत्री आमच्या ढोंगाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी विजेट एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्ही सिड न आलाय की करायच्या ना, करा ना। तुम्हीच खिपलं काढायचे आम्ही सहन करणार नाही आम्ही तो शेतकऱ्यांना के सहन केला नाही पाहिजे सडे तोळ उत्तर द्या काय म्हणून गुन्हे दाखल ते पाहून घेऊ असं आहे असे चिठानुभव वक्तव्य करून महाराष्ट्रातील सुव्यवस्था कायदा हे दुर्घडण्याचं काम आणि जेवढं वय बच तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा राजकारणात आणि त्यांच्या वडिलांचा आहे कायचा आणि त्यांनी अनेक जनसामान्यांसाठी चांगली चांगले उपक्रम होतात राबवलेल्या आहेत आणि अनेक पद त्यांची गाडी एक फोडणाऱ्याला एक लाख रुपयाचं बक्षीस द्यायचं असं म्हणणं आणि त्याच्यानंतर एक आमदारांच्या मानात आमदारांच्या अशा प्रकारचे वक्तव्य करून महाराष्ट्रातील कायदा व सुविस्ता बिघडवण्याचं काम मी हे आवाहन करतो की गेल्या वीस वर्षात आपण शेतकऱ्यांचे आपल्या मतदारसंघ काय केलं तुम्ही वारंवार प्रश्न केला काय केलं याचं उत्तर साधं आहे तुम्ही ते द्यावं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काळजी घेण्यासाठी सरकार सक्षम आहे मुख्यमंत्री सक्षम आहे त्यांची कर्ज करण्याचं घोषणा सुद्धा केलेली आहे आणि करणारच आणि आता एकतीस एकतीस लाख एकतीस हजार कोटींचं पॅकेजसुद्धा घोषित केलेलं आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांची काळजी शासनाला आहे मुख्यमंत्र्यांना आहे दोन्ही उभारणी मी हे असं चुका वक्तव्य केल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्याकडं त्यांच्या कारवाईची मागणी करतो